दरवर्षीप्रमाणे यंदाही संक्रांत आलीये, आदल्या दिवशी भोगी आलीये आणि आठवडाभर आधीच अगदी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मला माझ्या आजीची आठवण आलीये. एका बैठकीत भोगीच्या भाज्या अशा काही पटापट निवडायची ती की वाटीतले मोजून चार हरभरे माझ्या पोटात जायच्या आधीच पुढचे आठ दाणे पुन्हा वाटीत पडायचे. आजी कामाला चपळ, तिचं तारुण्य त्यातच गेलेलं. तिचं माहेर म्हणजे माझ्या पप्पांचं आजोळ तसं खूप सधन होतं. रुक्मिणी तिचं माहेरचं नाव आणि लक्ष्मी सासरचं. पुण्यातल्या तुळशीबागेसमोरच्या गिरमेवाड्यात राहायचा तिचा भाऊ आणि भावजय. भाऊ म्हणजे पप्पांचे मामा, ज्यांना आम्ही पुण्याचे मामा म्हणायचो. ते सैन्यात आणि मामी त्या काळच्या उर्दूच्या शिक्षिका. साठ सत्तरीच्या दशकाचा विचार करता वेलपेक्षा जास्त वेल एज्युकेटेड फॅमिली होती आजीची. आजी अगदी प्राथमिक शाळेत असतानाच आजोबांचं स्थळ आलं आणि शाळा सोडून तिचं लग्न झालं. ती ढेबेवाडीला आली. एवढ्या शहरात वाढलेल्या पोरीला खेड्यात का पाठवलं असेल? उत्तर एकच, तिच्या माहेरपेक्षाही गडगंज असलेलं सासर. अजून दोन इयत्ता शिकले असते तर मी पण मास्तरीण झाले असते. ही हुरहुर कितीतरी वेळा ऐकली मी तिच्या तोंडून. त्याला कारणही तसंच. भलं मोठं एकत्र कुटुंब होतं आजोबांचं. किराणा दुकानात नोकरचाकर होते, पण तिच्या भोळ्या स्वभावामुळं तिच्या पदरी कायम उपेक्षाच आली. चार जावांमध्ये तिला मिळणारी मोलकरणीची वागणूक, रांधावाढाच्या पुढं कधीच न सरकलेलं तिचं जगणं, काष्टा खोचायचा, गुरासारखं राबायचं आणि शिळपाकच जेवायचं, याच आठवणी ती हे दिवस बदलल्यावरही ऐकवत राहायची. एकसारखं तेच तेच बडबडत राहायची. सगळ्यांना वाटायचं डोक्यावर परिणाम झालाय तिच्या. डॉक्टर म्हणायचे मेंदूला रक्त पोचत नाही तिच्या. खरं तर हृदयाला कधी प्रेमच पोहोचलं नव्हतं तिच्या. जावाभावातून वेगळं झाल्यावरही तिचे हात थांबले नव्हते. मिरची मसाले कुटायची ती डंकात. एकदा कुटता कुटता उजव्या हातावर पार आली आणि तिची बोटच तोडून गेली. ही माझ्या जन्माच्या आधीची गोष्ट, त्यामुळं मी जी आजी बघितली ती साडेचार बोटाचीच. तिच्या त्या करंगळी शेजारच्या नख नसलेल्या अर्ध्या बोटाला मी कायम कुरवाळून बघायचे. टकल्या माणसाच्या डोक्यावरून हात फिरवल्यासारखं वाटायचं, गंमत वाटायची. ते बोट तुटताना तिनं सोसलेली कळ, लाल मिरची पुडीत मिसळून गेलेलं रक्त हे इमॅजिन करण्याचं वय नव्हतं माझं. ती अक्कल ज्यावेळी आली ना त्यावेळी तिचा हात हातात घेताना कायम किंकाळ्याच ऐकू आल्या. दिवस बदलले. घरात दोन सुना आल्यावर तिला जरा आराम मिळायला लागला, तरी ती अजिबात बसून राहायची नाही. काहीच काम नसलं की केस विंचरत बसायची. जेमतेम खांद्या एवढे पांढरे शुभ्र केस तिचे. त्याच्या टोकाला लाल रिबीन गुंडाळून छोट्या लिंबा एवढा बुचडा बांधायची. सुरकुतलेल्या कपाळावर मेण लावून कुंकू लावायची. ओघळलेल्या कानाच्या पाळ्यांना सोन्याच्या कुड्या पेलवायच्या नाहीत. चांगलं रंगीबेरंगी नऊवार नेसायची, पण त्या काळच्या टिपिकल काठाच्या सुती हिरव्या नऊवारीत मी तिला कधीच बघितलं नाही.
मंगळवारचा आठवडी बाजार, आमच्या दुकानासमोर तेल विकण्यासाठी मांडलेला बाकडा आणि काही वेळासाठी तिच्याकडे आलेली त्या बाकड्याची मालकी, हाच काय तो तिचा आनंदाचा दिवस असावा. हिशेब, आकडेमोड सगळं चोख जमायचं तिला. तासा दोन तासात कमावलेलं सगळं स्वतःच्या पा पाकिटात घालून घरी आणायची. रात्री ती पैसे मोजायची, त्यातले पाचचे ठोकळे वेगळे ठेवायची एका डब्यात. मी मागितला तर मलाही एखादा द्यायची. एक पाय पसरून पैसे मोजत बसलेली ती, समोर उघडलेली तिची काळी सुटकेस, तो पाचच्या ठोकळ्यांनी अर्धा भरलेला डबा, ही माझ्या आठवणीतली फ्रेम आहे. स्वतःचे चार पैसे जवळ असण्याचं आणि हवं तेव्हा हवं ते घेण्यासाठी ते खर्च करण्याचं स्वातंत्र्य फार उशिरा मिळालं तिला, पण मिळालं हेच नशीब. पाहिजे तेव्हा लैला भाभीच्या दुकानात जाऊन बांगड्या भरायची ती. सोबत मलाही पाहिजे त्या बांगड्या घेऊन द्यायची. तिला तिखट खायला आवडायचं. तोंडात एकही दात नसताना नुसत्या हिरड्यांनी चावून चावून चकल्या खायची. मग बिघडायचं पोट. जुलाबावरच्या बारीक पिवळ्या गोळ्या कायम तिच्या पाकिटात असणार. याच कारणावरून कधी घरात तिचं कोणाशी वाजलं की वेगळाच तो मांडायची. भांड्याच्या दुकानात जाऊन नवं पातेलं आणायची. तांदळात बटाटे आणि चटणी टाकून वेगळा भात करायची. त्या क्षणाला तिला सुनांची किंवा पोरांची चिंधी सुद्धा नको असायची. पण तो रागात केलेला बटाटे भात मात्र झक्कास व्हायचा. नातवंडांना वाटून ती राहिलेला खायची. आजीचं नाक सांडगा ठेवल्यासारखं मोठं होतं. टोकावर काळा चामखीळ, त्यामुळे ते जोकर सारखं दिसायचं. माझंही नाक सेम तसंच मोठं. मला बघेल तो माणूस आजीवर गेले म्हणायचा. असा राग यायचा ना तेव्हा. तिनं पंच्याहत्तरी पार केली आणि थकली बिचारी. दोन हजार नऊच्या शाकंभरी पौर्णिमेला ती गेली. गाव ढेबेवाडी असलं तरी माझं शेवटचं सगळं कार्य कराडच्या कृष्णामाईतच करायचं ही तिची शेवटची इच्छा मम्मा पप्पांनी पूर्ण केली. ती गेलेल्या दिवसापासून मी त्याच जागी तिच्याच कॉटवर त्या खोलीत एकटी झोपायचे. माझ्या आत्याला आश्चर्य वाटायचं. ती विचारायची, तुला भीती नाही वाटत? मी म्हणायचे, आजीला काही भ्यायचं. ती गेल्यावर पुढच्या वर्षीपासून भोगीच्या तयारीचं काम माझ्याकडे आलं. मीही दरवेळी आजीला आठवत माझं लग्न होईपर्यंत ते काम केलं. आजीच्या हातावर हात दिलायस मम्मा म्हणायची. ही कॉम्प्लिमेंट मला सुखावून जायची. आजीसारखाच मलाही पैसे साठवायचा नाद. मी आजही माझ्या पाकिटात पैसे साठवते, अधूनमधून हळूच मोजून पण बघते. तिच्यासारखाच माझा पण एक कॉइन्सचा डबा आहे. आज भोगी करायची आहे. इथल्या इंडियन ग्रोसरी स्टोअर्समध्ये मिळतात बऱ्यापैकी भाज्या. घेवडा, पावटा, वांगी, मटार, गाजर, पात, कधी कधी हरभरे. मी हे सगळं आणलंय, सगळं सोलायचंय. मला माहिती आहे हे फार फार तर माझ्यासाठी अर्ध्या पाऊण तासाचं काम आहे. आता सोलता सोलता यातले चार वाटाण्याचे दाणे पोटात जातील, आठ वाटीत जमतील. एका बैठकीत मी पटापट पटापट सगळं निवडेन. हे सगळं मी आईला पण सांगेन. मग ती म्हणेल, अगदी आजीच्या हातावर हात दिलायस. हो, मी आजीवर गेलीये. अगदी नाकासकट मी पक्की आजीवर गेलीये.